येताना घेऊन या मग जपून ठेवतील पोर आहे कुस्ती बंडल संपला ज्ञानेश्वर कोरड सोलापूर तांबड्या पट्टी मध्ये अलगा पहिलो सोलापूर निळ्या मध्ये पट्ट्या जर आपण कंपल्सरी सोलापूर मध्ये रमेश कोल्हापूर पट्टी मध्ये पासष्ट किलो पहिली कुस्ती आहे कोकाडे पुणे जिल्हा विनोद थायगुडे जवळ ठेवा प्रणव सिंग पुणे जिल्हा तांबड्या पाठीमध्ये आणि हिंगे पुणे जिल्हा मध्ये पुणे दोन कुस्त्या पुकारलेल्या आहेत तयार राहा अजय कापडे कोल्हापूर लालपट्टी दीपक पवार महाराष्ट्र रौप्य पदक धाराशिवला मिळवणारा अर्जुनवीर काका पवारांचा हा चिरंजीव दीपक पवार दारा अधिवेशन या पट्ट्यानं गाजवलं अजित का पट्ट्या बांधाना जवळ पहिलो नसतील तर पुढची ओमकार शिर्डी अहमदनगर लालपट्टी आबासाहेब अटकळी सोलापूर निळपट्टी ऋतिक सोलापूर लालपट्टी प्रवीण दंडी पुणे जिल्हा निळीपट्टी त्यानंतर सत्तर किलो सुशांत देशमुख सोलापूर लालपट्टी हरणावळ पुणे जिल्हा निळीपट्टी तयार राह सत्तर किलो सगळे पहलवान सोळा पहलवान हा सत्तर नंतर शेना किसरीचा गड ओपनगड सत्तरच्या आठ कुस्त्या झाल्या ओपनचे पहलवान लक्ष द्या तो गट चालू होईल नंतर चौऱ्याहत्तर ब्याण्णव आणि परत एक सर आता नॉन स्टॉप कुस्ते होणार आहेत आज कारण उद्या फायनलचा थरार कारण चार नंबर पर्यंत बक्षीस असल्यामुळं उद्या आपल्याला आणि अनेक कारण कम... मुख्यमंत्री येत आता आपलं पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी ऍक्टिव्हिटी झालेला आहे रेडचा चौक बंदोबस्त असणार आहे उद्या त्यामुळं पार्किंगची व्यवस्था आपण आपल्या गाड्या ज्या ठिकाणी पार्किंग असेल अशाच ठिकाणी उद्याही पार्किंग करायच्या कारण मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या म्हटल्यानंतर सर्व आयोजन नियोजन पोलीस डिपार्टमेंटच्या वतीनं केलं जात गाडी अशी पार्किंग करा परत आपल्याला शोधावी लागणार नाही बरोबर का नाही नाहीतर मग गाडी कुठे पोलिसांनी लाव लावली असं नको अशा ठिकाणी पार्किंग करा की शोधावी लागणार नाही हा पहिलवान स्कोर फक्त एकच आहे ब्ल्यूचा परत दोन गुणाची नोंद अक्षय नागरे उपस्थित त्यांचे त्यांचं स्वागत कुस्तीला प्रारंभ सर्व पैलवानांना समोरच्या सर्व पहिलांना सूचना आहे की आपण गॅलरी जाऊन बसायचं फक्त एकच कोच राहील ना अक्षय नागरे समोर बस कोसाप कोसाप गॅलरी ला उभी असलेली मंडळी एकाच येऊ द्या रेलिंगला उभी असलेली मंडळी गॅलरीत जाऊन बसा रेलिंगला एके रिपट अटी तटीच्या लढती थरारक लढते आणि पहिला हाफ समाप्त स्कोर आहे दोन एक रेड दोन ब्ल्यू एक सर्व कोचेस ना सूचना आहे सर्व कोचेस ना सूचना आहे दोघ ब्ल्यू वाले ब्ल्यू कोच कोच साहेब एकाना मॉलिश करायची नाही एकाना फक्त पुढच्या राऊंड ची कुस्ती कशी करायची या सूचना करायची असते याची नोंद घ्या कोच साब हो oh, जरा wow. बाजूला सरका का तिथं सगळे गॅलरी जाऊन बसा की संयोजक तुम्हाला संयोजकांनी जर बाजूला हटकवलं तर तुम्ही त्याला जबाबदार राहाल याची कृपया बाप oh, wow, रे बाप पायाची अनलिगल होल्ड नकोय व्यवस्थित म्हणून मी सातत्यानं सांगत असतो प्रतिस्पर्धी जखमी होणार नाही अशा पद्धतीने डावपास करा गेला तो काळ रामायण महाभारतातला काळ गेला ज्याला बाह्य युद्ध म्हणायचं नियुद्ध म्हणायचं कृष्ण मल्ल युद्ध बलराम मुष्टिक मल्लयुद्ध कृष्ण कौस कुछ मल्लयुद्ध भीमधरा मल्ल मल्लयुद्ध आणि पंच असायचे भगवान श्रीकृष्ण मल्लविधीचा शिल्पकार भगवान श्रीकृष्णांनाच म्हटलं जात मल्ल विद्येचे संस्थापक आणि हनुमंती कुस्ती शौर्य सेवा त्याग नीतिमत्ता अज्ञाधारकपणा हे हनुमानाच्या अंगी होते गुण ती हनुमंती कुस्ती मग भीमसेनी कुस्ती प्रतिस्पर्धेला ठार जरा संधी कुस्ती जांबुवंती कुस्ती अशा कुस्त्या प्रचलित झाल्या नाहीत हनुवंत वरदान ठरला हा सेतो हिमाचल दक्षिण भारत आणि उत्तर भारत एक करणारे साइड चे साइड चे कोच म्हणून प्रत्येक गावात बघा आहे ना हाय की कोच जरा तुम्ही कृपया नोंद घ्या सहकार्य करा एवढी चांगली स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते तंतोतंत नियमाचं पालन करणं सर्व पैलवान वस्तान काम आहे शाबासाई सुंदर लपे आणि सुंदर असा धोणी भुजा एका वेळेला माथीला लावण्याची जी पद्धत सगळं आपण हनुमंती म्हणतो आहे एकानं कोचिंग करा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नेळी पट्टी धारण केलेला पैलवान वा पटाक ओंकार निग पुणे जिल्हा हे पैलवान विजयी झालेले आहेत अभिनंदन पैलवान